असा अतूट असं नातं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आंतरराष्ट्रीय किर्तीचं व्यक्तिमत्व. 21व्या शतकातलं कोलंबिया युनिव्हर्सिटीने, अमेरिकेने काही दिवसापूर्वी असं घोषित केलं की जगामध्ये सर्वात विद्वान, हुशार असा विद्यार्थी जर कुठला घडला असेल तर ती व्यक्ती म्हणजे ऑल जगामधून, तर ती व्यक्ती आपल्या भारतातून आहे आणि ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. आपल्या भारताची जर परिस्थिती जर पाहिली स्वातंत्र्य पूर्वीची, तर फार भयंकर अशी परिस्थिती होती. भारतामध्ये शिक्षण नव्हतं. आजही तुम्ही तुमच्या घरामध्ये जावा, मराठी समजतंय ना सगळ्यांना? You understand Marathi? तुमच्या घरामध्ये जावा, अपने परिवार में जाके झांको, देखो ये अपने घर में कौन कौन पढ़ा लिखा है. पिताजी के बाद, उनके पिताजी के बाद कोई नजर आ रहा है क्या पढ़ा हुआ? तर हे सगळं शिक्षण नव्हतं, भयंकर अशी परिस्थिती होती. याचे कारण म्हणजे हा जो आपला भारत देश आहे, तर ह्या भारत देश हा इतिहास पाहता हा गुलामांचा देश आहे. मला ते माहिती पाहिजे, तुम्ही स्टुडंट आहात, विद्यार्थी आहात. तुम्हाला जर विद्यार्थी दशेत जर हे कळलं नाही तर तुम्हाला पुढे कळणार नाही, कारण आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. आपल्याला लोकांना शिकवण्यासाठी साक्षर करावं लागलं. शिक्षणाचे दोन प्रकार आहेत. आज आप लोग हे पढ़ रहे, पढ़े लिखे म्हणजे लिहायला वाचायला शिकणं हे एक साक्षर आहे आणि अलीकडे संगणकाचं ज्ञान घेणं हे एक साक्षर आहे. दोन आहे. आज डिजिटल युग आहे, बऱ्याच लोकांना अनेक काही प्रॉब्लेम्स कळत नाहीत काय चालू असलेले. त्याचं कारण म्हणजे आपला भारत देशातला 90% पेक्षा जास्त वर्ग आजही काय कॉम्प्युटर संगणकाच्या दृष्टीनं निरक्षर आहे, शिकलेला नाही, तो अडाणी आहे. आपण जर त्याला म्हणलं तू मोबाईलवर असं असं कर, कॉम्प्युटरचा वापर असं असं करून कर, किंवा काय झालंय कळत नाही समाजामध्ये. त्याचं कारण आहे तर ते निरक्षरता आणि आता आपण शिकलेली ही साक्षरता. तर देशाचा इतिहास जर बघितला तर इतिहासामध्ये आपल्याकडे 750 वर्ष मोगलांचं राज्य होतं, तुम्हाला माहिती असेल, औरंगजेब, अकबर, बिकबर ऐकून माहिती असेल, हुमायूं. इंग्रजांचं राज्य होतं 150 वर्ष. त्याच्या आधी आणि विविध भागामध्ये पोर्तुगीज, डच, हिस्ट्रीमध्ये तुम्ही वाचत असाल. याचा परिणाम असा झाला, भारतातला इथला जो मूळ माणूस आहे, इथला मूळ निवासी, या भारताचा मूळ म्हणजे जो या भारतातला आहे, तर तो बॅकवर्ड झाला.
बॅकवर्ड का झाला? त्याचा रिझन, या देशावरती आधिपत्य राज्य सत्ता दुसऱ्याने हुकूमत गाजवली आणि राज्य आपलं आपल्याकडे नसल्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये मागे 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 पडत.
दोनों का एक एक लाख दूंगा। दोनों का एक कैमरा हटा इधर।
त्याचा परिणाम आपल्या घरावर आहे. म्हणूनही आज आपली आर्थिक परिस्थिती, आपली सामाजिक परिस्थिती आणि मग समाजामध्ये आपल्या हातामध्ये आपला देश, राज्य, सत्ता नसल्यामुळे हे राज्य करणारे होते, त्यांनी अनेक नीत्या भेद वापरले. परिणाम आपण सामाजिकदृष्ट्या विभागलो गेलो. मग तुम्हाला आज जाणवत असेल, कोण म्हणत असेल मी SC आहे, कोण म्हणत मी ST आहे, कोण OBC आहे, कोण अजून कुठल्या वेगळ्याच कास्टचा आहे. तुम्ही कसं तुम्हाला कास्टचा प्रॉब्लेम येत असेल, हे कास्ट कुठून आले? आज तुम्ही अमेरिकेमध्ये गेला, जपानमध्ये गेला, आज जपान एवढा फॉरवर्ड आहे तुम्हाला सांगतो ज्ञानाच्या आधारावर. जपानमधल्या विद्यार्थी दशेतनं बाहेर पडलेल्या व्यक्तीला 40 देशाचा विजा माफ आहे. विजा म्हणजे आज तुम्ही दुसऱ्या देशात गेला तर ते राष्ट्र विचारतं तुम्हाला, तू आमच्या राष्ट्रात कशाला येणार आहेस, तू तितका हुशार आहेस का, शिकलेला आहेस का, तुला काय येतंय का, तुझ्याकडे नॉलेज असेल, तू कॉम्प्युटर इंजिनियर असशील, अजून काय वेगळं असेल तर तुम्हाला तिथं अलाव करतात. म्हणजे तुम्हाला गेट पास देत नाहीत तसं तिकडे यायचा. मग जपानच्या लोकांना 40 देशामध्ये गेट पास आहे का? तर he is intelligent, हे हुशार आहे, त्यांची टेक्नॉलॉजी हाय लेवलची आहे, त्यांचं बिहेवियर खूप चांगलं आहे, डिसिप्लिन आहे आणि ह्यामुळे त्यांना जगात मान्यता आहे. लक्षात घ्या, मला तुम्हाला सांगायचं काय आहे, आणि तिथं जाती व्यवस्था नाही, तिथं सगळे स्त्री आणि पुरुष एक आहे.
अरे यार.
आज तुम्ही उद्या डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, काय झालं, आज तुम्हाला लग्न करताना तुम्हाला डॉक्टर तुमच्या जातीतला लागेल, लक्षात घ्या. आपण म्हणणार हा आपल्या कास्टचा नाही. आणि ह्या सर्व गोष्टी का निर्माण झाल्या, कास्ट, बाकीचे भेद, तर याचं कारण परकीय सत्ता. आपल्याला शिक्षणही नाही म्हणून तुमचे आजोबा पंजोबा बघा, आजोबा पंजोबाकडे शिक्षण नाहीये, पणजी आजी तुमचे नॉन एज्युकेटेड, आजोबा पंजोबा नॉन एज्युकेटेड. आणि तुमच्याच बाबतीत नाही, हे सर्रास सगळ्यांच्या बाबतीमध्ये, हॅलो, हे सर्वांच्या बाबतीमध्ये असं झालेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये इंग्रजांकडून लढून झोडून आपण हा देश घेतलेला आहे. मग हा देश घेतल्यानंतर हा देश आपल्याला अशा परिस्थितीमध्ये आपण शेजारच्या माणसाला आपलं समजत नाही. आलं का लक्षात? हा भेद आहे आपल्यामध्ये. आणि मग जर आपल्यात भेद जर असेल तर आपल्यात युनिटी असू शकत नाही.